नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 56व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 521 ते 530 एकूण 10 नावं आहेत. अजो महार्हस्वाभाव्यो जितामित्र प्रमोदनः आनंदो नंदनो नंदः सत्यधर्मा त्रिविक्रमः. या श्लोकातलं पहिलं नाव अजः. हे नाव यापूर्वी 11व्या आणि 22व्या श्लोकात आलेलं आहे. न जायते इति अजः, ज्याला जन्म नाही, जो अनादि आहे तो अज. अ म्हणजे विष्णू, विष्णोः जायते इति अजः म्हणजे सर्व जीवसृष्टी ही विष्णूपासून उत्पन्न झाली आहे असाही अज या नावाचा अर्थ. दुसरं नाव महार्ह. महा आणि अर्ह हे दोन शब्द या नावात आहेत. अर्ह म्हणजे पूजनीय, मोठी पूजा स्वीकारण्यास योग्य असा महार्ह या नावाचा अर्थ. महार्ह म्हणजे परमपूज्य. तिसरं नाव स्वाभाव्य. स्वाभाव्य म्हणजे स्वाभाविक. परमात्मा नित्य सिद्ध आहे, अनादि अनंत असं त्याचं अस्तित्व आहे, म्हणून तो स्वाभाव्य. चौथं नाव जितामित्र. या नामात जित आणि अमित्र असे दोन शब्द आहेत. अमित्र म्हणजे शत्रू, दुष्ट शत्रूंवर विजय मिळवणारा, तसेच काम, क्रोध इत्यादी अंतर्गत शत्रूंवर जय मिळवणारा परमात्मा आहे असा जितामित्र या नावाचा अर्थ.
जितानि मित्राणि येन सह, शत्रूंना ज्याने जिंकले आहे असा जितामित्र या नावाचा विग्रह होईल. पाचवं नाव प्रमोदनः. मोद म्हणजे आनंद. परमात्मा सर्वांतर्यामी सच्चिदानंद स्वरूप असल्यामुळे तो अत्युच्च आनंद देणारा आहे. सहावं नाव आनंदः. आनंद हेच ज्याचे स्वरूप आहे, त्याचे चिंतन करणाऱ्या भक्ताला आनंदाचे डोही आनंद तरंग अशी प्रचिती येते. सातवं नाव नंदनः. आनंदित करणारा हा नंदन या नामाचा अर्थ. तल्लीन होऊन भक्ती करणाऱ्यांना हा परमात्मा आनंद प्राप्त करून देतो, म्हणून त्याचे नाव नंदन. आठवं नाव नंदः. सर्व प्रकारच्या समृद्धीने युक्त हा नंद या नावाचा अर्थ. परमात्मा हा समृद्धी, मानसिक शांतता, सुख, समाधान देणारा आहे. आनंद, नंदन आणि नंद ही तिन्ही नावं आनंद स्वरूपाच्या वेगवेगळ्या छटा दाखवतात. आनंद हे बीज स्वरूप, नंदन ही शक्ती आणि नंद ही फलस्वरूप समृद्धी. नववं नाव सत्यधर्मा. या नावात मूळ शब्द आहे सत्यधर्मन. हा बहुव्रीही समास आहे. सत्यम धर्म यस्य सह, सत्यच ज्याचा धर्म आहे, जो सच्चिदानंद स्वरूप आहे. परमात्म्याची सत्ता तीच एक सत्य आहे. म्हणूनच म्हटलं आहे ब्रह्म सत्यम जगत मिथ्या. हा सत्यधर्मा या नावाचा अर्थ. या श्लोकातलं शेवटचं दहावं नाव त्रिविक्रमः. तिन्ही लोकांना जिंकण्याचा पराक्रम ज्याने केला आहे. वामन अवतार घेऊन बळीराजाकडून त्रिपादभूमी दान म्हणून मागून पृथ्वी, अंतरिक्ष, पाताळ व्यापून टाकलेला असा तो आहे, म्हणून त्रिविक्रम असं त्याचं नाव. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 56व्या श्लोकातल्या अज, महार्ह, स्वाभाव्य, जितामित्र, प्रमोदन, आनंद, नंदन, नंद, सत्यधर्मा आणि त्रिविक्रम या 10 नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.